प्रश्न एक, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? A Pune, B Mumbai, C Nashik, D Aurangabad. तुम्हाला जर या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी मुंबई. प्रश्न दोन, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न, सी एक मे एकोणीसशे साठ, डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. तुम्हाला जर या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी एक मे एकोणीसशे साठ. प्रश्न तीन, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? A Vasantrao Naik, B Yashwantrao Chavan, C Sharad Pawar, D Vasantdada Patil. तुम्हाला जर या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी यशवंतराव चव्हाण. प्रश्न चार, महाराष्ट्रात सर्वात उंच शिखर कोणते? A Mahabaleshwar, B Raigad, C Kalsubai, D Lonavala. तुम्हाला जर या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी कलसुबाई. प्रश्न पाच, गणपती उत्सवाची सुरुवात कोणी केली? A Chhatrapati Shivaji Maharaj, B Bal Gangadhar Tilak, C Mahatma Phule, D Lokmanya Tilak. तुम्हाला जर या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी बाळ गंगाधर टिळक. प्रश्न सहा, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? ए हिंदी, बी इंग्रजी, सी मराठी, डी संस्कृत. तुम्हाला जर या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी मराठी. प्रश्न सात, महाराष्ट्रातील कोणती नदी दक्षिणेची गंगा म्हणून ओळखली जाते? A Tapi, B Krishna, C Godavari, D Bhima. तुम्हाला जर या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर कमेंट करा.
तुमचं बरोबर उत्तर आहे सी गोदावरी. प्रश्न आठ. महाराष्ट्रातील प्रसिद्ध अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? ए औरंगाबाद, बी नाशिक, सी सातारा, डी पुणे. तुम्हाला जर या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे ए औरंगाबाद. प्रश्न नऊ. महाराष्ट्राचा सागरी किनारा कोणत्या सागरालगत आहे? ए हिंदी महासागर, बी अरबी समुद्र, सी बंगालचा उपसागर, डी पर्शियन समुद्र. तुम्हाला जर या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी अरबी समुद्र. प्रश्न दहा. हरिहर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? ए ठाणे, बी नाशिक, सी कोल्हापूर, डी बीड. तुम्हाला जर या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी नाशिक. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.